कापूस आणि सोयाबीन आयातीला सरकारने परवानगी दिल्यामुळे या पिकांचे भाव गडगडले आहेत. एम एस पी गॅरंटीचा फायदा केवळ सात टक्के लोकांना मिळत असून प्रत्यक्ष शेतकऱ्यांना हा लाभ पोहोचत नाही. या परिस्थितीमुळे शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत, असे प्रतिपादन शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी मंगळवारी murtijapur येथील शेतकरी चळवळीतील कार्यकर्ता संवाद सभेत केले. राजू शेट्टी यांनी सांगितले की जोपर्यंत सरकारच्या मानगुटीवर बसणार नाही तोपर्यंत शेतकरी हिताचे धोरण येणार नाही. त्यांनी सरकारवर आरोप केला की आयातीवर भर दिल्याने सोयाबीनच्या ऑर्गॅनिक प्रोटीन निर्यातीला वाव दिला असता तर सोयाबीनला चांगला भाव मिळाला असता आणि वस्त्रोद्योगाला प्राधान्य दिल्याशिवाय रोजगार निर्मितीला पर्याय नाही. राजू शेट्टी यांनी पामतेलाच्या भेसळीविरोधात एक याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. या संवाद सभेचे आयोजन जनमंच murtijapur व प्रगती शेतकरी मंडळातर्फे करण्यात आले होते. या संवाद सभेला शेतकरी चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेट्टी यांच्या या स्पष्ट व तीव्र भाषणाने सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाची पोलखोल करण्यात आली.